नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याची काप. आपण पहिला देखील ही रेसिपी बघितली होती, पण ती वेगळ्या पद्धतीने बघितली होती. इथे मी एक वांगा घेतलेला आहे. हा ताजा वांगा आहे मल्यातला, हा मी काढून आणलेला आहे. आता या वांग्याची आपण कापं करून घ्यायची आहेत. सर्व काढून आता याची आपण अशी कापं करायची आहेत आणि पाण्यामध्ये घालायची आहेत. अशी पद्धतीने आपण सर्व वांग्याची कापं करूया आणि पाण्यामध्ये घालूया. सर्व वांग्याची मी कापं केलेली आहेत, आता आपण साईडला ठेवायची आहेत. आणि इथे मी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे एक चम्मच, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे एक चम्मच, तसंच आपण थोडासा चाट मसाला घालायचा आहे. थोडासा तुम्ही बघू शकता मी किती घेतलेला आहे. थोडासा चाट मसाला आपण याच्यामध्ये घालायचा आहे. तसंच लाल तिखट एक चम्मच एवढं लाल तिखट इथे आपण घ्यायचं आहे. एक ते दीड चम्मच जेवढे तुमचे वांग्याचे कापं आहेत तेवढं आपण घ्यायचं आहे. थोडासा गरम मसाला अर्धा चम्मच एवढा, तसेच हल्दी पावडर थोडीशी हल्दी पावडर घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हे सर्व आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व असं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सर्व मी मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, आपली वांग्याची कापं घ्यायची आहेत एक एक आणि यांना हे मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी मिश्रण आपण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. सर्व वांग्यांना आपण मिश्रण लावून घेऊया. सर्व कापांना मी मसाला लावून घेतलेला आहे. तसेच मी इथे रवा घेतलेला आहे अर्धा वाटी आणि तसेच अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडासा लाल तिखट घालायचा आहे, जेणेकरून कलर येईल आपल्या वांग्याच्या कापांना. आणि हे व्यवस्थित असं सर्व मिक्स करायचं आहे.
सर्व असं मिक्स केलं की याच्यामध्ये आपली वांग्याची कापं जी आहेत ती व्यवस्थित अशी कोट करून घ्यायची आहेत. व्यवस्थित अशी वांग्याची कापं याच्यामध्ये कोट करायचे आहेत. सर्व अशी वांगी आपण याच्यामध्ये कोट करूया. सर्व वांग्याची कापं मी रव्यामध्ये कोट केलेली आहेत. आता एकीकडे कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि तेल थोडं आपण गरम होऊन देऊया. तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये आपण आपली वांग्याची कापं घालायची आहेत व्यवस्थित अशी. आणि एका बाजूने पाच मिनिटं आपल्या वांग्याच्या काप्यांना व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहेत. आता एका बाजूने आपली वांग्याची कापं फ्राय झालेली आहेत. आता यांना दुसऱ्या बाजूने देखील आपण पलटी करून फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त अशी लागतात ही वांग्याची कापं, तुम्ही एकदा ट्राय नक्की करा. खूपच जिद्दी वांग्याची काप होती. आता सर्व पलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील आहे ना असेच पाच मिनटं फ्राय करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूने देखील आपली वांग्याची कापं फ्राय झालेली आहेत. आता त्यांना आपण काढून घ्यायचं आहे आणि गरमागरम सर्व करायची. तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत देखील यांना खाऊ शकता. तयार आहेत आपली वांग्याची कापं, मस्त क्रिस्पी क्रिस्पी होतात, तुम्ही बघू शकता मस्त असे झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मी कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ कशी वाटली ती.